नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज मी आपल्या बाप्पांसाठी एकदम खास असा वेगळ्या प्रकारचा मोदक घेऊन आली आहे, तो म्हणजे पोह्यांचा मोदक. पोह्यांचा कुरकुरीत होणारा हा मोदक काय टिप्स वापरून छान हेल्दी बनवायचा ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर मग वेळ न दवडता सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एका पॅनमध्ये एक बाऊल शेंगदाणे घेऊन घेतले आहेत. बघा अशा पद्धतीने मंद आचेवर आपल्याला हे 4 ते 5 मिनटं छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. बघा मीडियम आचेवर तुम्ही हे भाजू शकता, खूप मोठी आच करायची नाही, नाहीतर शेंगदाणे आपले जळून जातील आहे. बघा या पद्धतीने हळूहळू याचे साल निघायला सुरुवात होईल, त्यावेळी आपले शेंगदाणे इथे भाजून झालेले आहेत, ते आपण बाजूनी काढून घेऊया. आता सेम पॅनमध्ये एक बाऊल आपण यामध्ये खोबरा किस घालून घेणार आहोत या पद्धतीने. बघा तवा खूप गरम असायला नको, अशा पद्धतीने आपल्याला खोबरा किससुद्धा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खूप तवा गरम वाटत असेल तर तुम्ही 5 मिनटं गॅस बंद करायचा आहे आणि गरम तव्यावरती हे असं परत परत करून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खोबरा किस. आणि या पद्धतीचा खोबरा किस झाला बघा असा छान याच्यातून एक छान सुवास येतो, त्यावेळी आपला खोबरा किस इथे भाजून रेडी आहे असं समजायचं. आणि हा सुद्धा आपण बाजूने काढून घेणार आहोत. बघा आता परत एकदा गॅस लावून सेम पॅनवर आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. जे पोह्यांसाठी आपण जाड पोहा वापरतो तो पोहा इथे मी घेतलेला आहे आणि एक बाउल तो सुद्धा सेम घ्यायचा आहे आणि एकदम खमंग क्रिस्पी असा हा भाजून घ्यायचा आहे. हा पोहा अजिबात कच्चा राहायला नको. चिवड्याला ज्या पद्धतीने आपण कुरकुरीत पोहा भाजून घेतो, बघा मी इथे तुम्हाला दाखवते. हे बघा या पद्धतीने कुरकुरीत पोहे व्हायला हवेत आणि अशा पद्धतीचे पोहे भाजून झाल्यावर ते सुद्धा आपल्याला बाजूने काढून घ्यायचे आहेत. बघा शेंगदाणे, खोबरा किस, पोहे आपले भाजून रेडी. आता हे छान थंड होऊ द्यायचे आहेत. थंड झाल्यावरती जे शेंगदाणे आहेत त्याचे सालं आपण काढून घेणार आहोत. आपण व्हाईट बेस पावडर इथे यूज करणार आहोत मोदकांसाठी. बघा या पद्धतीने एका बाउलमध्ये हे शेंगदाणे काढून या पद्धतीने याचे सालं हाताने काढून घ्यायचे आहे. बघा मी इथे सगळे सालं काढून झाल्यावरती हे शेंगदाणे यूज करणार आहे. तुम्हाला जर सालं आवडत असतील तर तुम्ही सालासकटसुद्धा शेंगदाणे यूज करू शकता. बघा आता सर्वप्रथम आपण पोहे मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेणार आहोत. याची पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. मस्त मी आता याची पावडर बनवून घेतली आहे, ती आता एका बाउलमध्ये आपल्याला कलेक्ट करायची आहे या पद्धतीने. आता सेम मिक्सरच्या भांड्याला आपण शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेणार आहोत. शेंगदाण्याची जी पूड आहे ती एकदम बारीक असायला हवी, जाडसर शेंगदाणा इथे नको. बघा या पद्धतीने बारीक शेंगदाण्याची पूड मी करून घेतलेली आहे. मस्त. आता परत सेम पॅनमध्ये आपण खोबरा किस घालणार आहोत आणि तितकाच आपल्याला गूळ वापरायचा आहे 1 वाटी. आणि त्यामध्ये तुम्ही अख्खी विलायचीसुद्धा घालू शकता. मी इथे वेलची पूड घातलेली आहे 1 चमचाभर. आणि हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याला एक छान बाइंडिंग मिळतं गुळाला. बघा आता हे सुद्धा आपण त्या मिश्रणामध्ये काढून घेणार आहोत. शेंगदाणे आणि पोहे आपण जे बारीक करून घेतले होते त्यामध्येच आपल्याला हे गूळ आणि खोबऱ्याचंसुद्धा मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रणाला एक छान प्रकारचं बाइंडिंग येतं, पण तरीही मिश्रण आपलं थोडं अजून सैल आहे, याचा मोदक छान प्रकारे बांधला जाणार नाही. त्याकरिता आपण अगदी थोडं याच्यामध्ये दूध घालणार आहोत. बघा आपण ज्या पद्धतीने कणिक भिजवतो तितकं आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे मिश्रण दुधाच्या साहाय्याने. अगदी तुम्ही दुधाचा शिडकावा मारला तरीही चालेल. बघा आपलं छान इथे मिश्रण रेडी झालेलं आहे मोदकासाठी. बघा खूप आपल्याला हे भिजवायचं नाही आहे, अगदी जस्ट याला बाइंडिंग मिळेल, याचा लाडू बांधला जाईल इतकं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे दुधाने. आता आपण याचा मोदक बांधून घेणार आहोत. बघा मी साचा घेतला, त्याला तुपाचं ग्रेसिंग केलेलं आहे नेहमीप्रमाणे आणि यावरती डेकोरेशनकरिता मी इथे पिस्ता वापरलेला आहे. बघा या पद्धतीने पिस्ता घालायचा आहे दोन्हीकडे आणि अर्ध अर्ध सारण आज आपण इथे भरून घेणार आहोत दोन्ही साईडनी. अशा पद्धतीने अर्ध अर्ध सारण दोन्हीकडे ठेवून घ्यायचं आहे. भरपूर सारण यामध्ये घालायचं आहे, अर्ध्यापेक्षा थोडं थोडं जास्त, जेणेकरून छान असा हा मोदक प्रेस होईल आतमध्ये. बघा मी दाखवते. या पद्धतीने थोडं वरवर असं सारण ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला हा साचा बंद करायचा आहे, जेणेकरून तो मोदक छान असा आतमध्ये प्रेस होऊन बांधला जाईल. आणि मागून अशा पद्धतीने छान प्रेसिंग करून आपण मोदकचा साचा ओपन करतो आहोत. बघा हे डीमोल्ड आपण केलेला आहे मोदक. इथे खूप छान याला पिस्त्याचं एक डेकोरेशन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, खूप मस्त दिसतो. बघा किती फटाफट आपला हा मोदक होतो. याच पद्धतीने मी दुसरा मोदकसुद्धा इथे मी बांधून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. हा पोह्यांचा मोदक आहे, याच्यावर कोणाचा अजिबात विश्वास बसणार नाही, इतका हा टेस्टी लागतो आणि वेगळी अशी चव लागते. जे पोहे आहे यामध्ये ते इतके छान कुरकुरीत दाताखाली येतात, मस्त असे लागतात. याची जी चव आहे ती थोडी डिफरंट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा मोदक आणि मला सांगा कसा वाटतोय. बघा दुसरासुद्धा मोदक आपला इथे रेडी झालेला आहे, तोसुद्धा मी आता डीमोल्ड करणार आहे. मस्त हा काय कलर आलेला आहे, गुळामुळे याला एक छान कलर येतो मस्त. आता या पद्धतीने मी सगळे मोदक इथे रेडी करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट हे मोदक झालेले आहे आणि बाप्पांनासुद्धा आज वेगळ्या पद्धतीचे मोदक आपण इथे करून खाऊ घातलेले आहेत. रोज रोज कुठले मोदक करायचे हा खूप मोठा प्रश्न असतो, तर त्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवा कसा वाटतोय ते. मस्त अशाच पद्धतीचे मोदक बघण्याकरिता तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका क्रिस्पी, खमंग आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत असेच छान छान मोदक करून तुमच्या बाप्पांना खाऊ घाला. Ganpati Bappa Morya. Thank you.